फक्त मराठी, फक्त मराठी.
नामदेवराव, मी आलो. क्षमा करा यायला.
Swami, आम्हाला वाचवा, आता तुम्हीच काहीतरी करू शकता.
Swami, हात जोडतो तुमच्या पुढं, आता तुम्हीच यावर काहीतरी उपाय करा.
अरे पण तुम्ही एवढे हवालदिल का झालात?
अहो आम्हीच नाही, सारं गाव आलंय जेरीला.
गावाच्या वतीनं साकडं घालायला आलोय.
ते कळलं आम्हाला. अरे पण त्याचं कारण काय घडलंय ते तर कळू द्यात.
लय वटवट करतो काय? आज याच्या घरात चोरी करणार आणि याचे दात याच्याच घशात घालणार मी. मोठा आलाय, दरवाजाला कोयंडा लावत नाही म्हणणारा. आज त्याला नाही पश्चाताप करायला लावला ना तर नावाचा लख्या नाही.
काय झालं Swami? अहो एवढे का हसताय?
फजिती, फट फजिती.
फजिती पण कोणाची?
लख्याची, लख्या चोराची.
ती कशी काय?
अरे विक्रमच्या घरी चोरी करायला गेला होता. आम्हाला आव्हान देण्याचा नादानपणा केला होता त्यांनी. बघतो Swami कसं काय मला रोखतात म्हणाला होता. अरे बघितलंच ना? बघितलंच? आम्हाला फौजदाराच्या वेशात बघून पार्श्वभागाला पाय लावून पळत सुटला.
खरंच Swami, खूप बरं झालं. याचाच अर्थ तुम्ही विक्रमच्या पाठीशी आहात. तुम्ही त्याच्या घराचं रक्षण करताय.
चोळ्या, अरे आम्ही सर्वच जनांचे रक्षण करते आहोत. कोण आमच्यावर कितपत विश्वास ठेवतो यावर तो भरडला जाणार किंवा नाही हे ठरते. विक्रमचा आमच्यावर पूर्णपणे विश्वास होता, त्यामुळे त्याचं काहीही वाकडं झालं नाही. कुणीही काही वाकडं करू शकला नाही. हो, पण लख्या चोराची मात्र फजिती झाली. <laughs>
हे कसं काय झालं? मी त्या इक्रमच्या घरी चोरी काय जाणार? त्या फौजदाराला कसं काय कळलं? मी या इतक्या चोऱ्या केल्या, पण पहिल्यांदाच त्या फौजदारानं बरोबर सापळा रचला. त्याला कसं कळलं मी त्याच घरात जाणार आहे? हे कसं काय घडलं? हे काय नाही, ही काहीतरी वेगळीच जादू आहे, वेगळंच गौड बंगाल आहे. का कोणी भानामती केली असेल? त्या काय नाही, मी पुन्हा त्या इक्रमकडे चोरी करायला जाणारच. लख्या चोर म्हणतात मला, लख्या चोर. ते काय नाही, त्या इक्रमकडे चोरी करणार म्हणजे करणारच.
अहो अहो उठा ना. अहो
काय ग, कशाला एवढ्या अपरात्रीच उठवतेस?
अहो बघा तरी उठून. अहो
काय झालंय? झोपू दे मला.
अहो उठून बघितलं तर मग तुमची झोप उडेल ना. उठा.
काय झालंय?
मला वाटतं कोणीतरी चोरी करायला आलं होतं आपल्या घरी.
आणि हे तू कसं काय ओळखलंयस?
अहो तो बघा, तो विळा. मला त्याचा भेद काही चांगला वाटत नाहीये.
त्या चोराचा बेत काही असू दे, पण स्वामींचा बेत आपलं रक्षण करण्याचा होता आणि त्यांनी ते केलेलं आहे. कळलं? आणि एक लक्षात ठेव कावेरी, आपण स्वतःला परमेश्वराच्या स्वाधीन करायचं, म्हणजे तो आपली काळजी त्याच्या पोटच्या मुलाप्रमाणे घेतो आणि आपले स्वामीही त्याला अपवाद नाही आहेत. कळलं?
खरं आहे तुमचं. स्वामीच आपले मायबाप आहेत, त्यांनाच आपली काळजी.
खरंय. Swami ओम, Swami ओम.
Swami ओम, Swami ओम.
अगं अनुभव घेतलास तेव्हा आता असं म्हणतेय, पण केवळ तुझ्याच बाबतीत नाही, जो जो निर्धास्तपणे आमच्यावर विसंबेल त्याचं त्याचं आम्ही रक्षण करू. मात्र आम्हाला आव्हान देऊन जो आमच्या भक्ताला त्रास देईल त्याची गत आम्ही लख्यासारखी करू. लख्या लेका काल फसलास तरी सुद्धा हार मानायला तयार नाहीयेस. अहो याच काय करतोयस तो? पण शेवटी तुला आमच्या जवळच यायचंय आणि ती वेळ आता जवळ आलीये.
Swami, कालपासून एक विचार मनात नाही, म्हणजे यापूर्वी असं कधीही घडलं नाही. दुष्कर्म करणाऱ्या प्रत्येक माणसाच्या बाबतीत तुम्ही कठोरपणे वागत आला, पण मग लख्याच्याच बाबतीत हा अपवाद का? हा लख्या एक चोर असूनही तुमच्या मनात त्याच्याबद्दल इतकं प्रेम कसं? नाही म्हणजे हा अपराध इतर कुणीही केला असता तरी तुम्ही अतिशय संतप्त झाला असता. अहो पण लख्याच्या बाबतीत तुम्ही अगदीच वेगळे वागताय. तुम्ही हसताय, त्याची गंमत बघताय.
<laughs> चोळ्या अगदी बरोबर प्रश्न विचारलास. सांगतो, हा लख्या गेल्या जन्मात आमचा अगदी जवळचा भक्त होता. अगदी देवभोळा, सालस, सज्जन, भक्तिमार्गाने जाणार. पण एकदा घडू नये ते घडलं, त्याच्या हातून पाप घडलं. त्या पापाची शिक्षा या जन्मात भोगतोय तो. या जन्मी अशा चोऱ्या माऱ्या करतोय. पण तो जेवढ्या चोऱ्या माऱ्या करेल, अपराध करेल ना, तेवढी त्याची उद्धाराची वेळ जवळजवळ येत जाईल. आता ती वेळ आलेली आहे, म्हणून आम्ही त्याच्या बाबतीत वेगळं धोरण अवलंबलेलं आहे.
Swami, तुम्ही धन्य आहात.
पाहूया लखोबा, आज तुम्ही काय करतात ते पाहायचं.
अहो अहो उठा ना.
काय ग,
मला कसला तरी आवाज येतोय.
भास होत असेल तुला, झोप.
अहो ऐका ना, तो लख्या चोरी तर करायला आला नसेल ना इथे?
अगं कसा येईल, Swami आहेत आपल्या पाठीशी. उगाच नाही त्या शंका घेऊ नकोस, झोप.
आई ग, आई आई ग, आई ग, I I I.
अहो अहो, कशा पायी लंगडताय? बसा. कशा पायी लंगड?
अगं हातापायात दुखापत झाली ग.
अरे देवा, परी कस काय झाला?
अगं काय विचारू नको,
हो काय झालं सांगा ना. काल धावत आलात, आज लंगडत आलात. हे पा माझा ऐका, विक्रमच्या इथं चोरी करण्याचे विचार डोक्यातून काढून टाका. आज पायावर बितलं, उद्या जीवावर बितलं म्हणजे?
तुझं बी खरंच आहे. अगं दोन वेळेला चोरी करायचा प्रयत्न केला, पण दोन्ही वेळेला प्रयत्न फसला. आजपासून असं कधी घडलं नव्हतं आणि आताच आई ग.
अहो हो काय झालं तुम्हाला? हे काय, तुमचं पाय हत्तीवाणी सुजला.
होय ग, चालता बी येत नाही मला, खाली पाय बी टेकवत नाही माझा. नाही, मला त्या इक्रामकडे जायचंच आहे.
अहो अहो काय म्हणायचं काय तुम्हासनी? अजून विक्रमच्या घरी चोरी करण्याची हौस फिटली नाही का तुमची?
चोरीसाठी नाही ग, मी दोनदा त्याच्या घरात चोरी करायचा प्रयत्न केला, पण दोनदा बी फसलो. मला हेच जाऊन त्याला विचारायचंय, हे असं का घडलं?
विक्रम भाऊ मला माफ करा, विक्रम भाऊ मला माफ करा.
अरे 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 अरे, असं काय करताय? कोण तुम्ही?
मी लख्या चोर.
लख्या चोर?
घाबरू नका सा, मी तुमच्याकडे चोरी करायला नाही, तुमची माफी मागायला आलोय.
माफी मागायला?
होय, तुम्हाला मी समज बैजवर सांगतो.
बर बर, बसा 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 तुम्ही.
त्या दिवशी तुमचं बोलणं चोरून ऐकलं मी. काल आणि परवा रातच्याला मी दोन्ही यायला यायचा प्रयत्न केला, पण पहिल्या यायला तो फौजदार आडवा आला आणि दुसऱ्या यायला तो कौलावरनाच खाली पडलो ना. पण एकूण काय, मला तुमच्या घरात चोरी करता आलीच नाही. शेवटी मी विचार केला, हे समजा काय घडते, आतापर्यंत असं कधीच घडलं नव्हतं. मला तुमच्या घरात शिरता आलं नाही आणि आज फक्त तुम्हाला भेटायला यायचं म्हटल्यावर हो माझं टकुरच चालण्याचं झालंय. मला वाटतं कुणी जादूबिदू केली की काय?
अहो नाही नाही, जादू बिदू काही नाही. आणि केली जरी असली तरी ती मी नाही केलेली. ही जादू आमच्या स्वामींची.
Swami
त्यांनी रोखलं तुम्हाला आमच्या घरी चोरी करण्यापासून. ते स्वतः इथं आमचं रक्षण करायला उभे होते.
म्हणजे त्या दिवशी तुम्ही ज्या स्वामींबद्दल बोलवतात ते Swami त्यांनी केलंय समजा?
हो, स्वामींसाठी काहीही अशक्य नाही.
तसं असेल तर धन्य आहेत तुमचे Swami. मला माफी द्या. हो, तुमचं घर लुटायला मी आलो, पण त्याची शिक्षा मला मिळाली आहे. हो विक्रम भाऊ, हा हात आणि पाय लय सुजलाय. हो कसा बसा खुरडत खुरडत तुमच्यापर्यंत पोहोचलोय. जोपर्यंत तुम्ही मला माफी नाही करणार तोपर्यंत हे बरं नाही होणार. विक्रम भाऊ मला माफ करा, मला माफ करा.
अरे अरे, असं काय करताय लका भाऊ? अहो, तुमची वेदना मला समजू शकते, पण या बाबतीत मी काहीच करू शकत नाही. या सगळ्याचे करते धरते स्वामीच आहेत. आपण त्यांच्याकडे जाऊया,
हो चालेल चालेल.
ते सर्व काही ठीक करतील. चला.
Swami, हे लखाभाऊ.
ठाऊक आहे आम्हाला. लख्या, तुला प्रश्न पडलाय ना? त्या दिवशी फौजदार नेमका याच्या घरी कसा काय उपटला, त्याला कसं काय कळलं? बघ, असाच होता का तो फौजदार?
होय, अक्षी असाच होता तो फौजदार. Swami, तुम्ही स्वतःच्या घराच्या रक्षणाला आलात. Swami, तुम्ही मोठे आहात, देवच आहात. मला माफ करा Swami, मला माफ करा. त्यातूनच तुम्ही त्यांच्या पाठीशी आहात. तर म्याच काय, तर कोणी बी यांच्या केसाला धक्का लावू शकत नाही. त्यातून यासारखे भक्तगण म्हटल्यावर Swami, यांच्यासारखे तुमचे भक्त लय भाग्यवान.
अरे तूही नशीबवान आहेस. गेल्या जन्मी तू आमचा लाडका भक्त होतास, म्हणून या जन्मी सुद्धा शेवटी तू आमच्या पायापाशीच येणार होतास. अरे वेड्या, आम्ही तुझीच वाट पाहत होतो.
म्हणजे Swami, तुम्ही माझी वाट बघत होता?
<laughs> अरे गेल्या जन्मी तू अतिशय सालस सज्जन असा गृहस्थ होतास, पण तुझ्या हातून एक पाप घडलं आणि या जन्मी तुला चोराचं जीणं जगावं लागलं. पण आमच्या हातून तुझा उद्धार होणार होता, म्हणूनच आम्हीच हे सगळं घडवलं.
Swami, माझ्यासारख्या पापी माणसासाठी तुम्ही स्वतः एवढा त्रास घेतलात.
अरे आजवर तुला दुर्बुद्धी होत होती, त्यामुळे तुझ्या हातून अनंत अपराध घडत गेले. आज उपरतीचा क्षण आलाय, तुला तुझा उद्धार करून घ्यायचा आहे ना? हा मार्ग सोडून दे, सन्मार्गाला लाग.
Swami, आता खूप उशीर झालाय, पण अजून असं काही होऊ शकेल?
अरे का नाही होणार? मनुष्याने एकदा ठरवलं की त्याला अशक्य असं काय आहे? अरे तुला ईश्वराने जे गुण दिलेत त्याचा सत्कर्मासाठी वापर कर. तुझ्या अंगात कौशल्य आहे, हुशारी आहे, धमक आहे, तिचा चांगल्या कामासाठी वापर कर. लोकांच्या डोळ्यात अश्रू आणण्यापेक्षा लोकांच्या डोळ्यातले अश्रू पूस. अरे लोकांवर अन्याय होत असेल तर त्या अन्यायाविरुद्ध दंड थोपटून उभा राहा. तिथे तुझी मर्दुमकी दाखव.
अरे लोकांना लुबाडून आपल्याला सुख कधीच मिळत नसतं. लोकांना लुबाडून मिळवलेलं धन, पैसा आपल्याला सुख समाधान कधीही देत नाही. अरे असा लुबाडून मिळवलेला पैसा आपल्या जीवनातलं समाधान हिरावून घेतो. बोल, एवढी किंमत मोजायला तयार आहेस तू? आजपासून ही चोरीमारी करणं सोडून दे. सत्कर्माची कास धर.
Swami, जशी आपली आज्ञा. पण मी एवढे गुन्हे केले त्याची मला शिक्षा भोगायलाच लागेल ना हो?
आजवर ज्यांच्या ज्यांच्याकडे चोऱ्या केल्यास त्यांचा त्यांचा ऐवज त्यांना परत नेऊन दे. त्यांची माफी माग. तुला काहीही शिक्षा होणार नाही.
जशी आज्ञा Swami.
भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.